तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. आज आपण विद्यार्थ्यांनो या ठिकाणी DMER या भरतीसाठी स्पेशल असलेले जनरल नॉलेज पाहणार आहोत, कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी जर आपण कोणत्याही सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल, तसेच विद्यार्थ्यांनो ठाणे महानगरपालिका भरतीची तयारी करत असाल तर आपल्या सर्वांसाठी विद्यार्थ्यांनो आपण काय केलेली आहे, 560 पेजेसची PDF तयार केलेली आहे. ही PDF विद्यार्थ्यांनो जर तुम्ही या भरतीची तयारी करत असाल तर घ्यावंच ही माझी एक इच्छा आहे. कारण तुम्हाला सांगू इच्छितो की आपली जी कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती झाली होती त्या भरतीमध्ये आपल्या PDFमधील 30 प्रश्न आलेले होते. दुसऱ्या शिफ्टमध्ये विद्यार्थ्यांना 10 ते 15 प्रश्न आलेले होते. म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न येत असतात आपल्या PDFमधून. इच्छुक असाल तर या आपल्याला नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल नाही करायचा आहे. हा सुपर क्लास पाहून जर तुम्ही घेत असाल 250मध्ये हे PDF आपल्याला मिळणार आहे. तर जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच व्हॉट्सअप करायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न या ठिकाणी असा दिसून येतो की बुंदेलखंड पठारावरून खालीलपैकी कोणती नदी वाहते? ती नदी कोणती आहे जी की बुंदेलखंड पठारावरून वाहणारी आहे? यमुना, मेघना, सतलज किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्समध्ये 4, सतलज, मेघना तसेच यमुना ह्या सर्व नद्या वाहतात बुंदेलखंड पठारावरून. कव्हर करूया प्रश्न दुसऱ्या क्रमांकाचा. तर असं आहे की भारतातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? सर्वोच्च असलेले शिखर सांगायचे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे कांचनगंगा, गंगोत्री, नंदादेवी किंवा कळसुबाईचे शिखर. तर ऑप्शन्समध्ये एक म्हणजेच कांचनगंगा हे भारतातील सर्वोच्च शिखर आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया तिसरा प्रश्न जो की आहे, तर मोगल सत्तेचा शेवटचा बादशाह यांचा मृत्यू रंगून येथे झालेला आहे, पण ते कोण आहेत ते आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. रंगून येथे त्यांचा मृत्यू झालेला होता. मिर्झा कोयासी, शाह आलम, बहादूर शाह जफर किंवा खाली एक ऑप्शन्स आहे. ऑप्शन्समध्ये योग्य राहील 3, बहादूर शाह जफर यांचा जो मृत्यू आहे कोणत्या रंगून या ठिकाणी झालेला दिसतो. कव्हर करूया प्रश्न पाचवा. आरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर पुढीलपैकी कोणते आहे? कोणते पर्वत आहे विचारलेले आरवली पर्वतातील? तर ऑप्शन्समध्ये आहेत तोडाबेटा, गुरुशिखर, साबरमती किंवा धूपगड. तर ऑप्शन्समध्ये 2 योग्य आहे. गुरुशिखर हे सर्वोच्च शिखर असलेले दिसते आरवली पर्वत रांगेतील. कव्हर करूया प्रश्न सहावा. तर असा आहे की जीवाश्म इंधन या नावाने पुढीलपैकी कशास ओळखले जात असते? कव्हर केलेला प्रश्न आहे. जीवाश्म इंधन या नावाने कशाला ओळखले जाते? कोळशाला, हवेला, पाण्याला किंवा सौर ऊर्जेला. तर ऑप्शन्समध्ये एक योग्य राहील, कोळशाला जीवाश्म इंधन या नावाने ओळखतात हे कळते.
कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सातवा. तर असा आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर की पोफळी विद्युत प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? तो तालुका सांगायचा ज्या तालुक्यामध्ये पोफळी विद्युत प्रकल्प आहे. कळमनुरी, राहुरी, चिपळूण किंवा हडपसर. तर ऑप्शन्समध्ये 3 योग्य राहील, म्हणजे जर चिपळूण या ठिकाणी पोफळी विद्युत प्रकल्प स्थित आहे. कव्हर करूया प्रश्न आठवा. 10 एप्रिल 1875ला आर्य समाजाची स्थापना झालेली होती. तर विचारलेलं आहे की कोणत्या ठिकाणी करण्यात आलेली होती? 10 एप्रिल 1875ला आर्य समाजाची स्थापना बेंगलोर, मुंबई, मद्रास किंवा दिल्ली. तर ऑप्शन्समध्ये या ठिकाणी 2 म्हणजेच मुंबई या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना करण्यात आलेली होती. प्रश्न या ठिकाणी नववा असा आहे की पानझडी वनात आढळणाऱ्या कोणत्या वनवृक्षाला पारंब्या येतात ते सांगायचं आहे. कोणता वृक्ष आहे जो त्याला पारंब्या फुटत असतात? बाभूळ, वड, आंबा किंवा सागवन. तर ऑप्शन्समध्ये 2 म्हणजेच काय, वडाला जे आहे त्यांना पारंब्या येतात हे आपल्याला कळते. प्रश्न कव्हर करूया 10वा. व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट हा कायदा कोणी संमत केलेला होता? ते कोणते गव्हर्नर जनरल आहेत ज्यांनी व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट संमत केलेला आहे? Lord Ripon, Lord Curzon, Lord Hardinge किंवा लॉर्ड लिटन. ऑप्शन्समध्ये 4 योग्य राहील. लॉर्ड लिटन यांनी व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट हा या ठिकाणी संमत केलेला होता. तर राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये पुढीलपैकी कशाचे स्वातंत्र्य दिलेले आहे ते सांगायचं आहे. सरनाम्यामध्ये कशाचे स्वातंत्र्य आहे? ऑप्शन्समध्ये विश्वास, विचार, श्रद्धा किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्समध्ये 4 योग्य राहील, म्हणजे श्रद्धा, विचार, विश्वास या सर्वांचे स्वातंत्र्य दिलेले आहे राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये. पाहूया 12वा प्रश्न. तर प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी पुढीलपैकी कोणता कायदा करण्यात आलेला होता? ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी regulating act, Pitt's act, company कायदा किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे आपल्यासमोर एक रेग्युलेटिंग ॲक्ट जो आहे तो ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी तयार करण्यात आलेला होता. प्रवासी दिवस पुढीलपैकी कोणत्या दिवशी साजरा होत असतो? तो दिवस कोणता आहे ज्या दिवशी प्रवासी दिवस साजरा होत असतो? कोणत्या कारणास्तव होतो तेही कव्हर करूया. 7 जानेवारी, 5 जानेवारी, 4 जानेवारी किंवा 9 जानेवारी. ऑप्शन्समध्ये 4 योग्य राहील, म्हणजेच 9 जानेवारी या रोजी जे आहे भारतीय प्रवासी दिवस साजरा होत असतो. महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेमधून भारतात परतले कारणास्तव हा जो दिवस आहे तो साजरा केला जात असतो.
तर प्रश्न 14वा असा आहे की खजुराहो स्मारकाला वारसा स्थळाची मान्यता कोणत्या वर्षीपासून मिळालेली आहे? कोणत्या? तर खजुराहो स्थळाला 1980, 1986, 1982 किंवा 1988. ऑप्शन्समध्ये 2 योग्य राहील. 1986 या वर्षी खजुराहो स्मारकाला कशाची तर विद्यार्थ्यांनो वारसा स्थळाची मान्यता देण्यात आलेली होती. प्रौढांसाठी रात्रशाळा पुढीलपैकी कोणामार्फत सुरू करण्यात आलेली होती ते सांगायचं आहे. प्रौढांसाठी रात्रशाळा राजर्षी शाहू महाराज, महात्मा गांधी, महात्मा फुले किंवा राजाराम मोहन रॉय. तर प्रौढांसाठी रात्रशाळा जी आहे ऑप्शन्समध्ये 2 या ठिकाणी योग्य राहील, महात्मा फुले यांनी सुरू केलेली दिसते. प्रश्न कव्हर करूया 16वा. कर्मयोगी या नावाने कोणत्या संतास ओळखले जात असते ते सांगायचं आहे. कव्हर केलेला प्रश्न आहे. कर्मयोगी नावाने ओळखले जाणारे कोण आहेत? संत रोहिदास, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानोबा महाराज किंवा संत गाडगे महाराज. तर ऑप्शन्समध्ये 4 योग्य राहील. गाडगे महाराज यांना कर्मयोगी या नावाने ओळखतात हे कळते. प्रश्न 17वा पाहूया. तर असा आहे, जगन्नाथ शंकरशेठ यांना कोणत्या ठिकाणचे शिल्पकार म्हणतात ते सांगायचं आहे. जगन्नाथ शंकरशेठ यांना तर नाशिक, नागपूर, मुंबई किंवा जालना. ऑप्शन्समध्ये योग्य आहे आपल्यासमोर 3, मुंबईचे शिल्पकार असे जगन्नाथ शंकरशेठ यांना संबोधले जात असते. विद्युत शक्ती ही खालीलपैकी कशामध्ये मोजली जाते हे आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे विद्युत शक्तीला तर व्होल्ट, एम्पियर, वॅट किंवा वरील नाही. तर ऑप्शन्समध्ये या ठिकाणी 3 योग्य राहील. वॅट यामध्ये विद्युत शक्ती मोजली जात असताना दिसते. प्रश्न 9व्या क्रमांकाचा, पियुषिका ग्रंथीचे जे वजन असते ते किती ग्रॅमचे असते? शरीरामध्ये पियुषिका ग्रंथीचे वजन किती असते? 0.5 ग्रॅम, 0.3, 0.2 किंवा 6. तर या ठिकाणी पियुषिका ग्रंथीचे वजन जे आहे 0.5 ग्रॅम एवढे असते हे कळते. प्रश्न 20वा पाहूया. तर पुणे करारावर कोणत्या दिवशी स्वाक्षरी करण्यात आलेली होती तो दिवस सांगायचा, ज्या दिवशी पुणे करारावर स्वाक्षरी झालेली होती. 24 सप्टेंबर 1934, 1931, 1933 किंवा 1932. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांनो 4 योग्य राहील. 24 सप्टेंबर 1932 या वर्षी या दिवशी जे आहे या ठिकाणी कोणत्या ठिकाणी येरवाडा जेलमध्ये स्वाक्षरी करण्यात आलेली होती हे कळते. कव्हर करूया प्रश्न पुढचा. तर प्रश्न असा आहे की किडनीच्या उपचारासाठी कोणत्या किरणांचा उपयोग केला जात असतो?
किडनीच्या उपचारासाठी? तर बीटा किरण, क्ष किरण, अल्फा किरण किंवा वरील सर्व. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर किती? 2. क्ष किरणाचा वापर जो आहे तो किडनीच्या उपचारासाठी होत असताना दिसतो. प्रश्न 22वा करूया. मानवी शरीरातील एकूण वजनापैकी हाडांचे जे वजन असते ते किती टक्के असते ते सांगायचं आहे. हाडांचे एकूण वजन 15%, 20%, 14 किंवा 30%. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो 3 म्हणजेच 14%. आपल्या शरीराचे जेवढेही वजन असते त्याच्यात 14% हाडांचे असते. प्रश्न 23वा पाहूया. तर कोणत्या सभागृहाला निलंबकारी सभागृह असे म्हणतात? निलंबकारी सभागृह कोणते आहे? लोकसभा, विधान परिषद, राज्यसभा किंवा विधानसभा. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो 3, राज्यसभेला निलंबकारी सभागृह म्हणतात हे सर्वांनाच माहीत आहे. 24वा प्रश्न पाहूया, जो की आहे पाण्यात विरघळणारे कोणते जीवनसत्व आहे जे की पाण्यामध्ये विरघळते? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये ए जीवनसत्व, बी, सी किंवा डी जीवनसत्व. तर पाण्यात विरघळणारे म्हटलं तर ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांना योग्य राहील 2 म्हणजेच बी जीवनसत्व पाण्यामध्ये विरघळते हे कळते. 25वा प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, 2001 ते 2011 या दरम्यान जे आहे विद्यार्थ्यांनो बौद्ध लोकसंख्या किती टक्क्यांनी वाढली होती ते सांगायचं आहे. 2001 ते 11च्या दरम्यान तर 8.1, 7.5, 6.1 किंवा 9.9. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे आपल्यासमोर 3, 6.1% 2001 ते 2011च्या दरम्यान बौद्ध लोकसंख्या टक्केवारी वाढलेली होती. प्रश्न 26वा, लैंगिक आधारावर भेदभाव करण्यास मनाई करणारे कलम पुढीलपैकी कोणते आहे? भेदभाव करण्यास लैंगिक आधारावर कलम 14, कलम 15(1), कलम 16 किंवा 12. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे 2 म्हणजेच कलम 15(1) हे जे कलम आहे राज्यघटनेमध्ये तर लैंगिक आधारावर भेदभाव करण्यास रोखणारे किंवा मनाई करणारे आहे. प्रश्न 27वा की विश्वभारती विद्यापीठाची स्थापना कोणामार्फत, कोणत्या व्यक्तींमार्फत करण्यात आलेली होती ते सांगायचं. विश्वभारती विद्यापीठाची रवींद्रनाथ टागोर, महर्षी कर्वे, न्यायमूर्ती रानडे किंवा वासुदेव बळवंत फडके. तर ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांनो एक योग्य आहे म्हणजेच कोणामार्फत, रवींद्रनाथ टागोर यांच्यामार्फत स्थापना करण्यात आलेली होती. कशाची? विश्वभारती विद्यापीठाची. प्रश्न 28वा की वात या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? शब्द लक्षात घ्या, वात आहे अनिल, वारा, मरुत किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्समध्ये 4 योग्य राहील म्हणजेच मरुत, वारा आणि अनिल हे सर्व जे आहे वात शब्दाशी समानार्थी असलेले कळतात.
प्रश्न कव्हर करूया 29वा. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण किती उंचीवर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण तर 1000 मीटर उंचीवर आहे का, 1088, 500 किंवा 1500? तर ऑप्शन्समध्ये योग्य राहील विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1088 मीटर. आणि एक या प्रश्नाविषयी संशय आहे की काही ठिकाणी विद्यार्थ्यांनो 1100 एवढं दाखवत आहे मीटरमध्ये आणि काही ठिकाणी 1088 मीटर आहे. तर तुम्ही एक वेळेस कन्फर्म करून घ्या या प्रश्नाविषयी काय आहे योग्य, कारण दोन दोन प्रश्न पाहून थोडासा कन्फ्यूज झालेला आहे उत्तर पाहून. तर राज्यपाल दर किती वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना करतो? आता राज्यपाल वित्त आयोगाची स्थापना करतो प्रश्नामध्ये आपल्याला दुसरा प्रश्न तयार होतो, त्याचा उत्तरही मिळते. तर 5 वर्षांनी, 4 वर्षांनी, 3 किंवा 2 वर्षांनी. तर दर 5 वर्षांनी राज्यपाल वित्त आयोगाची स्थापना करतो हे सर्वांना लक्षात येते. अतिशय महत्त्वाची पुन्हा एकदा रिमाइंडर आहे. सरळ सेवा भरतीची तयारी तुम्ही कोणत्याही करत असाल विद्यार्थ्यांनो, तसेच ठाणे महानगरपालिका असो, तर या सर्वांसाठी 560 पेजेसची PDF आपली आपण तयार केलेली आहे, ज्या PDFमधील विद्यार्थ्यांनो 15, 20, 25, 30 प्रश्न देखील येत आहेत एक एक एक्झाममध्ये. तर 250ला हे दिले जात आहे. इच्छुक असाल तर या नंबरवर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे आणि हा सुपर क्लास पाहून जर घेत असाल तरच एवढ्याला मिळणार आहे, नाही तर तुम्हाला ते थोडेसे महाग पडेल. तर या ठिकाणी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करण्याची रिक्वेस्ट तुमच्या सर्वांना करतो, कारण सबस्क्राईब केल्याने काय होईल, एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल, पुढचे सुपर क्लास अशाच प्रकारचे स्पेशल आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे जे नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.